ओम गगनगिरी बाल रुग्णालय व skin and cosmetic clinic. Doctor सौ वर्षा होन, MBBS DDV, Mumbai, त्वचारोग तज्ज्ञ. डॉ. संदीप होन, MBBS DCH, Pune, बालरोग व नवजात शिशु तज्ज्ञ. स्किन क्लिनिक, चेहऱ्यावरील डागांसाठी, वांग मुरुमांसाठी, चेहऱ्यावरील चामखीळ व मस काढण्यासाठी, अनावश्यक केस कायमचे काढण्यासाठी, केस गळणे, कोंडा होणे यांच्यावर उपचार, सोरायसिस, कोंडा व चाईवर उपचार. बाल रुग्णालय, नवजात अर्भक अतिदक्षता विभाग, इन्क्युबेटर, फोटोथेरपी युनिट, बालरुग्ण अतिदक्षता विभाग, रेडियंट वॉर्मर्स, ऑक्सिजन सुविधा, पल्स ऑक्सिमीटर, अल्ट्रासोनिक नेब्युलायझर, सर्व प्रकारच्या लसीकरणाची सोय, सुसज्ज अंतर्रुग्ण विभाग, स्पेशल रूम्स, पॅथॉलॉजी लॅब, अत्यावश्यक व गंभीर बालकांसाठी 24 तास सेवा. हॉस्पिटलचा पत्ता: ओम गगनगिरी बाल रुग्णालय व स्किन अँड कॉस्मेटिक क्लिनिक, ताजने मळा, धन्वंतरी हॉस्पिटल समोर, आधार ब्लड बँक शेजारी, संगमनेर, जिल्हा अहिल्यादेवी नगर.